आता विषय ऊसतोड कामगारांचा आहे ना.
कालांतराने तो नाही नाही कालांतराने तो समाज कल्याणच्या माध्यमातून वर्ग करण्यात आला. खरं म्हटलं तर मालक म्हणून नोंदीत होणं कारखान्याची जबाबदारी आहे, परंतु आता नवीन वाहतूकदार मालक असल्यामुळे ऊसतोड कामगारांना ते पगार देतात. कायदा हा समाज कल्याणकडे गेल्यामुळे त्या कामगारांना न्याय मिळण्याच्या संदर्भातली कामगाराची चौकट ही बाजूला गेली गेली. आता तुम्ही समाज कल्याणमध्ये घेतला तर तो तो मालक म्हणून नोंदीत झाला असता तर हे प्रश्न निर्माण झाले असते. तरी सुद्धा मी प्रश्न एवढाच विचारतो की माथाडी कायद्यासारखेच या समाज कल्याणच्या महामंडळाकडून आपण तशा प्रकारची कायद्याची अंमलबजावणी करणार का? एक. दुसरं, ऑक्टोंबर महिन्यामध्ये ही मंडळी येतात, त्यांच्यावर मुलं पण असतात, मार्च, एप्रिल, मे पर्यंत ते थांबतात, त्यामुळे शाळेचा परिणाम होतो हे शंभर टक्के खरे असल्यामुळे जिथे ते त्या ठिकाणी वस्ती करतात तिथं त्यांना शिक्षणासाठी खास बाब म्हणून प्राधान्य देणार का? त्यांना सर्व सुविधा देणार का? दोन. तिसरा गोष्ट, आपण बऱ्याच लोकांना मोफत अन्नधान्य दिलेलं आहे आणि हे मजूर आहे. तुमच्या महामंडळातून आपण बघितलं वेगवेगळ्या प्रकार असंघटित कामगारांना सुद्धा देतो. महामंडळाच्या माध्यमातून तुमच्याकडे एकशे अठ्ठेचाळीस कोटी असतील तर या लोकांची संपूर्ण नोंद घेऊन त्यांना तशा प्रकारच्या सुविधा आणि तशा प्रकारे ते पालामध्ये राहतात, त्यांना नेट अशा प्रकारचे छावणीतर्फे ताडपत्रीचे आपण नेट देऊन त्यांना राहण्याची व्यवस्था करणार आहात का?